नमस्कार शेतकरी भावांनो, मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगणार आहे, ते पण आता लगेच एक मिनिटात. बघा, हे गोपन आहे. पाखराला कसं मारायचं, म्हणजे असं पाखरं उठवायचं ज्वारीवरले, आता एक मिनिटात तुम्हाला सांगणार आहे बघा. हा मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगणार आहे पाखरं कसं उठवायचं ज्वारीवरले. या प्रकारे ते हे आता तुम्हाला माहीत असेल, शेतकरी भावांना माहीत असेल, शहरातल्या लोक सिटीमधल्या लोकांना माहीत नसतो. हे हो का, हे आहे ना गोपन आहे, गोपन म्हणतात त्याला आमच्या इकडं. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही, आमच्या इकडे गावाकडे गोपन म्हणतात. हे हे आहे ना हो का, हे असं करून ह्याला पकडायचं, याच्यात बोट घालायचं ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही लहान लहान खडे मारू शकता, ते माती मातीचे ढेकळं असतात बारीक, ते घेऊन मारू शकता. आता मी तुम्हाला खडे घालून दाखवतो. हो का, छोटे छोटे खडे घेतलेले आहे घालायचं. आणि असं तुम्हाला अनेकदा दाखवतो हे कसं घालायचं याला. हो का, असं धरून यात हे आहे ना, हो का, असं बोट घालायचं मध्ये, बोट घालून जे हो का, आणि असं हो का हे असतं ना, असं करून ह्याला पकडायचं असतं, असं करून पकडायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. तुमचं मनापासून आभार. आणि काय असं असं करून एवढा असं करून आता असं असतं ना, एवढा इकडं बघा, असं करून
असं करायचं.
आणि त्याच्यानंतर आणि एक दाखवतो.
असं मारायचं. अं, हे बघा.
मातीचा ढेको, हे म्हणजे मी थोडं साईडला उभा आहे, डोंगराची माती आहे, काळी माती नाही, लाल मा हे भुरकट माती आहे. हलकं रानात उभं राहिलं आहे मी इकडं वरती डोंगरा साईडला, म्हणून काय माती असे आहे. मग त्याला असं टाक घ्यायचं, त्याला पण ह्याच पद्धतीचं घ्यायचं आणि असं करून परत माती इथंच पडते, थोडं लांब जात नसते. ह्याच्याने काय होतं सांगू का, ढेकळाने आपले ज्वारीची धाटा अस ज्वारीची ज्वारी असते जी आपली धाट म्हणतो आम्ही इकडं, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही. मग हे असं मारल्यानंतर तुटत नाही. आणि जे मोठे मोठे तर आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट, तिथं दगडं असतं, दगड घालायचं ना मोड तुटतात, तुटून पडतात खाली लागून. कसं जन धो लय फास्ट जातो दगड एकदम. आणि मारल्यानंतर आणि कसं करायचं सांगू का तुम्हाला, हो का असं ह्या पद्धतीचं असं पाखर मारायचं शेतामध्ये ज्वारी. तुम्हाला आमची ज्वारी दाखवतो आम्ही, बघा आता एकच मिनिटात.
बघा मित्रांनो, ज्वारी बघा तुम्हाला दाखवत आहे. बघा कंस आता आला, दाणे तयार झालेले आहेत. बघा इकडे बघा, बघितलं का, तयार झाले आहेत पूर्ण आता दाणे. आता हुरडा तयार झाले, हुरडा हुरडा म्हणतात त्याला. बघा तुमच्याकडे काय म्हणतात? असं पाखरं मारायचं बघा मित्रांनो. आणि असं शहरात बंबई पुन्हा असं यांना आमच्या लहान भावांना, दादांना, ताईंना असं माहीत नसतं. नक्की व्हिडिओ दाखवा शेतामधलं पाखरं मारायचं. असं म्हणायचं. पाखरं कसं उठायला लागलं बघा गेल्या का उडून. आणि इकडं बघा गहू आहे, गहू पण आता पांढरं पड कापणीसाठी येत आहे. आता दहा पंधरा दिवसामध्ये कापून घेत आहे त्यानं. बघा इकडं असं ज्वारी एवढी, हे शेजारचं शेत आहे. चला मित्रांनो, आज एवढंच व्हिडिओमध्ये सांगणार. उद्या आणि तुम्हाला दुसरं काय शेतातलं माहिती सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ बघा. उद्याच्याला व्हिडिओ टाकणार आणि एक शेतीबद्दल, पाखरं कसं मारायचं, ज्वारी कसं कापायचं, गहू कसं कापायचं, ह्याच्याबद्दल सगळं, पुण्या टाईमला कापायचं, पेंड्या कसं बांधायचं, सगळं आम्ही तुम्हाला शेतीबद्दल सगळं सांगणार आहे. ठीक आहे, आज एवढंच बस. चॅनलला सबस्क्राईब करा. जाताना एक सांगणे एकच एवढं.